सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथील शासकीय विश्रामगृहासमोरील मुख्य रस्त्यावर रिअल इस्टेट एजंट म्हणून काम करत असलेल्या रियाज उर्फ मिन्या इक्बाल शेख वय चाळीस, राहणार व्हाईट हाऊस बाजारपेठ शिरवळ याच्यावरून दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी गोळीबार केला. या हल्ल्यात रियाज शेख जखमी झाला आहे. हल्ल्यानंतर हल्लेखोरांनी दुचाकीवरून पलायन केले आहे. रियाज शेख हा मंगळवार दिनांक सोळा रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास मुख्य रस्त्यावर असलेल्या शासकीय विश्रामगृहाजवळ एका मित्राबरोबर बोलत होता. त्याचवेळी बाजारपेठेमधून दुचाकीवरून आलेल्या दोन हल्लेखोरांनी त्याच्याजवळच दुचाकी थांबवली. गाडीवरून उतरलेल्या एका हल्लेखोराने त्याच्याबरोबर झटापट केली. धोका ओळखून रियाज शेख पळून निघाला होता. त्याच दरम्यान हल्लेखोराने पाठलाग करतच गोळीबार केला. यानंतर हल्लेखोर दुचाकीवरून पळून गेले. रस्त्यावर गोळीबार झाल्याने परिसरात खळबळ उडाली. दरम्यान गोळी रियाज शेखच्या हातावर लागल्याने तो जखमी झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सदर घटना पूर्ववैमनस्यातून झाल्याची चर्चा आहे. तपास पोलीस करत आहेत.